नमस्कार मित्र, आता आपण काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या फाटीवरती आहे. या फाटीवर येण्याचं कारण की दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी इथं पारंपरिक यात्रेचं ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानाची यात्रा कमिटी आपल्यासमोर आहे, आयोजक आहेत आपल्यासमोर. तर आपण त्यांच्याशी समक्ष चर्चा करूया. चला तर मग, नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
मी बाळासाहेब दादासाहेब नरोटे पाटील, काझडगाव.
आणि यात्रा कमिटीचे सदस्य.
यात्रा कमिटीचा सदस्य.
बर, आता तुमचं हे मैदान किती तारखेला आहे?
19/10/2025ला काझडचं मैदान आहे.
बरं, हे मैदान कशा संदर्भात आहे आपलं?
गावची
दादा, आता जे हे यात्रेचं स्वरूप आहे तुमचं, यात्रेनिमित्त तुम्ही बैलगाडी शर्यत भरवताय, ह्याची किती वर्षाची परंपरा आहे?
70 वर्षाची परंपरा आहे.
70 वर्षाची परंपरा आहे.
70 वर्षाची परंपरा आहे.
मग प्रत्येक वर्षी हे दीपावलीच्या अगोदर सुरुवातच होते का?
हा, दीपावलीच्या अगोदर एक 4-5 दिवस अगोदर मैदान होतं.
बरं, आता ह्या मैदानाचं पहिल्यांदा मला लोकेशन सांगा.
लोकेशन याचं अकोले मार्गे काझड सबस्टेशन.
बर.
आणि बोरी मार्गे.
म्हणजे इंदापूरकडून येत असताना?
इंदापूरकडून येत असताना लासूरनं बोरी आणि काझड.
बारामतीकडून येत असताना?
बारामतीकडनं येत असताना जळोची मार्गे, जळोची लाकडी मार्गे एक रस्ता आहे.
अच्छा, आणि भिगवणकडून येण्यासाठी?
भिगवणवरनं येताना शिनार मास कंपनी, अकोलं आणि काझड.
अच्छा, बरं. आता हे मैदान ओपनचं आहे का आदतचं आहे?
ओपन आहे, ओपन.
ओपन. आपलं हे आता ओपनचं मैदान आहे आणि यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, तर ह्या मैदानाचे मला बक्षिसाचं स्वरूप सांगा.
ओपनच्या मैदानात पहिलं क्रमांकाचं बक्षीस 1,01,011 रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 41,000, पाचवा क्रमांक 31,000, सहावा क्रमांक 21,000 आणि सातवा क्रमांक 11,000 आणि क्वार्टर फायनलचे प्रत्येकी 2,000 बक्षीस.
बरं, आतापर्यंत तुम्ही क्वार्टर फायनल ठेवला नव्हता, पण आता आपली चर्चा झाली की बैल मालकांची मागणी आहे, आमची मागणी आहे, तर प्रत्येक क्वार्टर फायनल पाहिजे, तर तोही तुम्ही ठेवला.
हो, ठेव.
म्हणजे आमच्या विनंतीला तुम्ही मान दिला, ह्याच्यावरून दिसतंय की तुम्ही बैल मालकांचा बी विचार करताय लगेच.
हो हो,
तर पहिल्यांदा बैल मालकाकडून आपले धन्यवाद की क्वार्टर फायनल बी तुम्ही ठेवला आणि त्याचा बॅनर बनवून आपण सगळीकडे पाठवूया.
ठीक आहे.
तर धन्यवाद.
नमस्कार, मी नानासाहेब नरुटे.
आपला परिचय द्या. बरं सर, आता हे जे मैदान आहे तर ह्या मैदानावर पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर असतील का?
हो, कारण आता आपण रीतसर पशुवैद्यकीय किंवा आरोग्याच्या परवानग्या घेऊन त्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी त्या दिवशी दिवसभर असतील, ॲम्ब्युलन्स असेल, त्याचबरोबर माणसाचे सुद्धा डॉक्टर असतील. त्यामुळे कोणत्याही प्रकारची बैल मालकांनी, गाडी मालकांनी चिंता करू नये.
सर, आता दिवसा उन्हाचा तडाखा असतोय, तर बैलांसाठी पिण्याची पाण्याची सोय आणि येणाऱ्या प्रेक्षकांसाठी पिण्याची पाण्याची सोय असेल का?
हो, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. 2 टँकरची सोय बैलांसाठी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर 1 लाख 25 जार लोकांसाठी पिण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे.
अच्छा, धन्यवाद. मित्र हो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैल मालक मच्छिंद्र खताळ आहेत, त्याचबरोबर ह्या यात्रा कमिटीचे सदस्य आहेत. नमस्ते बापू.
नमस्ते.
आता मला सांगा ह्या मैदानाचं स्वरूप, तर ह्या मैदानात एकूण किती तास आहेत?
ह्याच्यात एकूण तास 10 आहे ती, पण 9 आपण करणार आहे.
नवनी गाड्या पळत्याला 11 तास आहे ती.
हां, 11 आहे ते, पण 9नच पळणार.
ह्या बाजूला आणि ह्या बाजूला एक एक तास सोडून नवनी गाडी पळ.
हा, एक एक तास सोडणार आहे.
बरं, तासांची लांबी किती आहे?
900 फूट आहे.
तासांची रुंदी किती आहे?
14 फूट आहे.
आता 14 फूट अंतर आहे.
हां,
बरं, एका वेळेस खाली किती गट थांबतील एवढी जागा आहे?
एका वेळेस तर 20 गट थांबते एवढी जागा आहे. 20-25 गट थांबते एवढी जागा आहे.
बरं, पळून आल्यानंतर अंतिम रेषेनंतर पुढे किती जागा आहे?
पुढं 400-500 फूट आहे जागा.
बरं, त्याचबरोबर काय या ठिकाणी एखाद्या वेळेस झाडं वगैरे आडवं येण्यासारखं वाटतंय तर, आणि बैल मालकांचे तसं फोन येतात, तर त्यातले ते अडथळा काढला जाईल?
ते काढून टाकणार आहे आम्ही झाड.
बरं, त्याचबरोबर एक मध्ये थोडं पाऊल वाट रस्ता होता आणि त्याने गाड्या जात होता, तर त्याचं काय उपाययोजना केली?
ते मोडून काढले, ते सगळे नांगरले, ते सगळे तालीही टाकले ते.
ते बी नांगारले, म्हणजे तिथून गाडी जाणार नाही आणि म्हणजे पुढे कुठल्या प्रकारचा धोका नाही.
गाडी जाणार नाही अजिबात, धोका नाही अजिबात.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा की एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट जातील.
बरं, त्याचबरोबर इथं अंतिम रेषेवरती प्रेक्षकांचा त्रास होऊ नये म्हणून ह्या तासासाठी काय खबरदारी घेतली?
नाही, अजिबात पुढं अजिबात थांबणार नाहीत प्रेक्षक अजिबात, हे जे आम्ही काळजी घेतली.
यात्रा कमिटी स्वयंसेवक असतील.
हो सर, हां, बॅरिकेड आहे दोन्ही साईडनं, अजिबात कुठल्या कडेच्या पण गाडीला अडथळा होणार नाही याची दक्षता आम्ही घेतली.
हां बापू, ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे?
हो, आजपासून चालू केली ऑनलाईन.
बर, तर आता तुम्ही बैल मालकांना नोंदी संदर्भात काय आवाहन कराल आणि लॉट कधी काढणार आहे ते मला सांगा.
लॉट आम्ही 18 तारखेला 7 वाजता चालू करणार आहे लॉट.
मग लॉट बापू आता लॉट आदल्या दिवशी आहेत, तर लवकरात लवकर नोंदी संदर्भात काय सांगाल बैल मालकांना?
हां, नाही, आजपासून लवकरात लवकर, उलटा जेवढं लवकर करते तेवढं ही करेन, कारण नेटचा प्रॉब्लेम येतो, इंटरनेटचा माणसांना नोंदीसाठी, त्यामुळं आदल्या दिवशीच सगळ्या नोंदी झाल्या पाहिजे त्या 5च्या आधीच.
ओके, धन्यवाद. सर, आपण बैल मालकांना काय आवाहन कराल नोंदी संदर्भात आणि इथं खबरदारी घेण्यासंदर्भात, उपस्थित राहण्यासंदर्भात?
आज आता बैल मालकांना माझी यात्रा कमिटीच्या वतीने, आमच्या वतीने एक विनंती आहे की आजपासून आपण जे हे नोंदणीची सुरुवात केलेली आहे, या नोंदी लवकरात लवकर कशा होतील, कारण काय झालंय सांगितलं आत्ता की इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं या ठिकाणी आपण नोंदी लवकरात लवकर जेवढ्या कराल तेवढ्या प्रमाणात आम्हाला लॉट पाडणं वगैरे ज्या काही पुढच्या बाबी आहेत त्या पूर्ण करता येतील. आता मैदानाच्या बाबतीत सांगितलेलंच आहे की मैदानाच्या बाबतीत कुठलीही तक्रार आपली राहणार नाही याची आम्ही या 2 दिवसामध्ये तयारी करून घेणार आहे. काय कारण बैल मालकाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये या ठिकाणी आमची ज्यावेळेस यात्रा कमिटीच्या वतीने जे शर्यतीचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे त्यामध्ये आमच्या वतीनं कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही याची ग्वाही मी सर्वांच्या वतीने देतो आपल्याला.
बरं सर, आधीमध्ये थोडंसं खडा दिसतो, तर तो काढला जाईल का?
हो, 100% आजपासूनच ती व्यवस्था केली जाईल. खडे काय असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या मैदानाबाबतीत आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची प्रथमतः तुम्हाला ग्वाही देतो.
ओके ओके, धन्यवाद सर. मित्रो, आपल्या समवेत जुने दांते प्रसिद्ध बैलमालक नितीन आपा काटकर आहेत. त्याचबरोबर बैलगाडी संघटनेचे एक प्रतिनिधित्व म्हणून मी ते ह्या मैदानावर इथं आल्यात मैदानाची रूपरेषा बघण्यासाठी. नमस्ते आपा.
नमस्कार.
आता तुम्ही मैदान समक्ष बघितलं, प्रत्येक वेळेस प्रत्येक शर्यतीच्या वेळेस मैदानात सुधारणा होत जाती दिवसेंदिवस, तर तुम्हाला आता कसं वाटतंय मैदान?
हो, आता काजडकरांचं जुनं 70 वर्षाच्या परंपरेचं यात्रेचं मैदान म्हणजे सुरुवात काजडपासनं यात्रेला होती.
यात्रेच्या मैदानाला.
हां,
इथून सुरुवात आहे, नंतर सातेवाडी होती 2 दिवसांनी. आता या यात्रेच्या निमित्तानं काझडचं रितसर मैदान असतं. सगळे जुने जाणते बैलगाडी मालक आहेत तिथं. पंच कमिटी चांगली असते, कधी कुणा कुठल्याही अन्याय होत नाही. आणि मैदान
म्हणजे आता सध्या पावसाळ्यात मैदान होत होते, पूर्वीचं पावसाळ्यात होत नव्हते, त्यामुळे ह्या मैदानापासून सुरुवात व्हायची शर्यतीची.
ह्या मैदानापासनं का यात्रेचा जे प्रारंभ असतो, यात्रा, गावच्या यात्रा, ते काझडपासनं सुरुवात होती यात्रेच्या मैदानाला.
हां हां, ओके.
ते दुसऱ्या दिवशी सातेवाडी असते, मग तिथनं पुढं सगळी मैदानं चालू होतात यात्रेची.
बरं, आता तुम्ही बघितलं हे न्याय अडचणी बऱ्याच काढल्यात आणि त्याची ग्वाही दिली, तर कसं मैदानाचं तुमच्या नजरेतून कसं दिसतंय मैदान?
आता यांनी एकदम व्यवस्थित मैदान केलेलं आहे. काही समजा पाठीमागच्या महिन्यात पुढं खडं ही किरकोळ काय असतात, तिथनं पुढं बारीक बारीक या किरकोळ गोष्टी त्या जबाबदारी पार पडून मैदान जेवढं बैलाला पळा व्यवस्थित वाटेल तेवढं त्या पद्धतीने हे मैदान होणार आहे. तेवढी काळजी घेऊन पुढे काय झाडी अडचण, काय बैलवाल्यांच्या पाठीमागच्या तक्रारी होत्या थोड्या, गाड्या गेलत्या किंवा झाडीचं, ती सर्व पूर्ण अडचण ही ह्या मैदानाला क्लिअर तुम्हाला दिसणार आहे.
ओके.
आजपासून परत कामकाज चालू आहे मैदानाचं. 2 दिवसात स्वच्छ एकदम मैदान दिसेल, एकदम चांगल्या प्रकारे मैदान होणार आहे पळायला बैलांना.
बरं, आता नोंदणी संदर्भात काय आव्हान कराल तुम्ही बैल मालकांना?
नोंदणी आजपासून त्यांनी नोंदणी चालू केली आहे नोंद करायला. तर जास्तीत जास्त लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी नोंद करून घेणे. 18 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत नोंद करून घेणे. तिथनं पुढं लॉट पडतेली 8 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे लवकरात लवकर काळजी घेऊन आपापली परत कोणी म्हणणार माझी गाडी राहिली किंवा उशीर झाला होऊ नये असं.
ओके, धन्यवाद आपण. दादा, आता हे मैदान जे आहे ते महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियम अटी शर्तीनुसार होणार का?
हो, त्यांच्या नियमाटीनुसारच होणार आहे, यात कुठलाही बदल नाही.
बरं, त्या नियम अटी जे आहेत ते मैदानाचे लाईव्ह लॉट चालू होण्या अगोदर आणि मैदान परत लाईव्ह चालू होण्या अगोदर सगळे नियम अटी पुकारले जातील का?
हो, पुकारणार आहे, अलाउन्स करणार आहे.
अच्छा, धन्यवाद. बरं, आता ह्या मैदानाची परत नोंदणी संदर्भात तुम्ही काय आवाहन कराल?
तिथं आजपासून आम्ही ऑनलाईन बुकिंग चालू केलेलं आहे. तर परत बैलगाडा मालकांनी आपापल्या गाड्या नोंदवून घ्यावा त्या पटपट लवकर, जेणेकरून की बाबा शेवटच्या दिवशी जास्त लोड येऊ नये किंवा इंटरनेट नसतं, काही प्रॉब्लेम येतात ना, त्याच्यामुळे लवकर त्यांनी गाडी नोंदवून आपले पावती करून घ्या.
ओके, धन्यवाद. वैभव सेठ, हे जे मैदान आहे हे संपूर्ण लाईव्हमध्ये असेल?
हो, सगळं लाईव्हमध्ये
बरं, ह्या आतासाठी कुठलं लाईव्ह आहे आपल्याकडं?
असतं. STC live.
हां, म्हणजे STC लाईव्हवरती लाईव्ह लॉट ही मिळतील आणि मैदान हे लाईव्ह असेल आणि खाली कॅमेरा असेल सुट्टीला?
हो, लाईव्ह लॉट मैदान लाईव्ह असेल. वरती कॅमेरा असेल, खालती कॅमेरा असेल.
बरं, ह्या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन ह्या मैदानाचं प्रताप तात्या झांजुर्णे, विकास सर आणि झेंडापंच जे आहेत पंच ते धनावडे बापू.
ओके, धन्यवाद.
मित्र हो, आपल्या समवेत जुने जाणते बैल मालक बाबा राजे निंबाळकर, जे परल्या बैलाचे मालक होते, ते आहेत. नमस्ते बाबाराजे.
हां, नमस्कार.
आता तुम्ही मैदान बघत बघतच खालून आला.
हां.
काय कसं मैदानात काय सुधारणा वाटली तुम्हाला?
मैदान अतिशय सुंदर झाले. सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांना, यात्रा कमिटीच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य, मान्यवरांना सर्व सर्व स्वागत करतो. उद्याच्या 19 तारखेला भैरवनाथ यात्रेनिमित्त काझड येथे असं नेहमीप्रमाणे म्हणजे सालाबादप्रमाणे यात्रेचं मैदान होत असतं, त्याच पद्धतीने ह्या वर्षी पण 19 तारखेला मैदान होणार आहे. सर्व गाडीवानांना, मालकांना माझी नम्र विनंती की एक नंबर मैदान असतं, त्या पद्धतीने सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.